नमस्कार मंडळी, ज्येष्ठा गौरीची अतिशय दुर्मिळ आणि सुंदर कथा आज आपण ऐकणार आहोत. ज्येष्ठा गौरी मातेची कथा जर आपण मनापासून ऐकली तर तुम्हाला आनंद, सुख, समाधान, यश, कीर्ती लाभेल. अठरा विश्व जरी तुमच्या घरी दारिद्र्य असले तरी हे दारिद्र्य दूर करण्याची किमया माता गौरीमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, ऐका आणि आवडला तर लाईक करा. चॅनलवर प्रथम असला तर सबस्क्राईब करा. प्राचीन काळामधील ही कथा आहे. एका प्राचीन नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो घरोघरी दारोदारी भिक्षा मागत आणि मिळणाऱ्या भिक्षेतून त्याचे पोट भरत असे. तो देवाचा सच्चा भक्त होता. तो अतिशय मेहनती होता. तो इतका गरीब होता की सणासुदीला गोडधोड बनवण्यासाठी सामान आणावयास त्याच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होते आणि त्यामुळे तो प्रचंड त्रासलेला होता. त्याच्या मनात नेहमी विचार यायचा की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपल्या मुलांना देखील सर्व काही मिळावे, त्यांचा लाड व्हावा. पण असे काहीच घडत नव्हतं. पावसाळा सुरू होता. भाद्रपद महिना आला आणि संपूर्ण गावामध्ये आनंदाचे वातावरण होते. घरोघरी गणपती बाप्पा आले आणि आता गौरी येणार होत्या. आणि गौरी येण्याच्या दिवशी त्यांची मुले अंगणात खेळत होती आणि तेव्हा त्यांनी पाहिले की वाजत गाजत काही बायका गौरी आपल्या घेऊन येत आहेत. आणि त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. मुले घरी आली आणि आपल्या आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण ना. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी नुसत्याच घरी आणून चालत नाही, त्यांना व्यवस्थित पूजा करावी लागते आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही, आपली वर्षानुवर्षाची दारिद्र्य आहे. तुम्ही तुमच्या पित्याला सांगा आणि त्यांना बाजारातून काही सामान आणावयास सांगा. सामान आणलं की मी गौरी आणते. मुले अतिशय आनंदाने उड्या मारत आपल्या पित्याकडे गेली आणि त्यांना बोलू लागली, बाबा, बाजारात जा आणि पुरणपोळीसाठी सामान आणा, तुम्ही मग आई गौरी आणेल. मुलांचा तो आनंद अतिशय अवर्णनीय होता. तो पाहून पित्याने घरी आपल्या बायकोकडे चौकशी केली तेव्हा त्यांच्या बायकोने सांगितले, अहो, मुलांनी बाहेर गौरींचे अतिशय सुंदर आणि आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असे म्हणत आहेत, परंतु घर तर रिकामेच आहे, घरात काहीच नाही. म्हणूनच मी त्यांना खरे काय सांगण्याचे धाडस झाले नाही आणि म्हणूनच ती मुलं माझ्या सांगण्यावरून तुमच्याकडे आली. तो ब्राह्मण अतिशय कष्टी झाला आणि तो विचार करू लागला की माझी सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट मी पुरवू शकत नाही. गरिबी ही फार वाईट असते. गरिबीपुढे कोणताच उपाय चालत नाही. मागायला जावं तर लोक देत नाहीत आणि मुलांच्या आनंदाला विसरू शकत नाही. त्यापेक्षा मरण आलेले बरे, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना केली आणि आता जीव द्यावा म्हणून त्याने निश्चय केला आणि तो तळ्याच्या दिशेने जाऊ लागला. अर्ध्या वाटेवरती गेला आणि इतक्यात संध्याकाळ होऊ लागली होती. अंधार पडू लागला होता. संध्याकाळ संपत आली होती आणि तेव्हा त्याला एक म्हातारी सवाष्ण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली होती आणि तिने त्या ब्राह्मणाची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारीने त्याला चांगला सल्ला दिला, त्याला समजावून सांगितलं. आता म्हातारीच्या गोष्टी त्या ब्राह्मणाला पटल्या आणि नंतर त्याने तिचीही चौकशी केली. तेव्हा त्या आजीने सांगितले की मी सुद्धा एकटीच आहे आणि जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली आणि त्याने म्हातारी आजीला घरी आणले. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता आणि तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती घरात आणि आपल्या नवऱ्यासोबत एक म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहेत? नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. त्या म्हातारीला आजीला आदराने घरात घेतलं, तिला पाणी दिलं. नंतर आजीला काहीतरी स्वयंपाक करू खायला द्यावं म्हणून ती किचनमध्ये गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली आपल्या घरात. आणि काय आश्चर्य, जिथे मूठभर कण्या मिळणं मुश्किल होतं तिथं मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं दिसलं तिला. खूप नवल वाटलं आणि ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. नवऱ्याला खूप आनंद झाला. त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं सुंदर अशी त्याची पेज बनवली त्या कण्यांची आणि सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली, नवऱ्याने, मुलांनी, आजीनं. आणि त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारी लवकर उठली आणि ब्राह्मणाला हाक मारली, लेका लेका, मला न्हाऊ घालायला सांग, पुरणपोळी कर, नाही म्हणू नकोस. लगेच ब्राह्मण तसाच गडबडीत उठला. तो घरात गेला आणि बायकोला आपल्या हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल लवकर. आणि ब्राह्मण उठून भिक्षेला निघून गेला. त्या दिवशी त्याला भिक्षा भरपूर मिळाली. खूप सारा गूळ मिळाला आणि त्याने सगळं सामान घरी आणलं. त्याच्या बायकोला खूप आनंद झाला. बायकोनं सुंदर असा स्वयंपाक बनवला. घरी आजीला जेवायला दिलं. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. आणि त्यानंतर म्हाताऱ्या आजीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर मला, असं सांगितलं. आणि तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडं काही म्हशी नाहीत ग, पैसा नाही, दूध कुठून आणू, खीर कशी करू? तरी म्हातारी त्या ठिकाणी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. तू आता उठ आणि जितक्या गाई म्हशी तुला पाहिजे असतील तितके तू खुंटे पूर जमिनीत.
त्याला दावे बांध आणि संध्याकाळी गोरस मुहूर्तावरती गाई म्हशींच्या नावाने तू हाक मार, त्या येतील, तुझा गोठा भरून जाईल आणि त्या ठिकाणी तू दूध काढ गाई म्हशींचं. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं आजीचे बोलणे ऐकून, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळ झाली आणि गाई म्हशींना त्याने हाक मारली. जितके खुंटे रोवले होते, दावे बांधले होते, तितक्याच गाई आणि म्हशी गोठ्याच्या दिशेने पळत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला आणि ब्राह्मण, त्याची बायको आणि त्यांच्या मुलांनी खूप आनंद झाला आणि ब्राह्मणाने त्या ठिकाणी गाई म्हशींचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी सुंदर खीर बनवली. ब्राह्मणाच्या पत्नीनं आजीला दिली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी आजी म्हणाली, लेका मला आता पोचतं कर रे बाबा. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुझ्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुला मी पोचतं कसं करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल टाकलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. आजी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे. बाळा मला पोचतं कर. त्या ठिकाणी ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काय उपाय आहे का आजी? आणि मग प्रत्यक्ष त्या ठिकाणी गौरी मातेनं सांगितलं की मला पोचतं कर आणि येताना वाळू तुला देईन मी, ती सारी वाळू घरात टाक, भांड्यांवर टाक, मडक्यात टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक, तुला कधी काही कमी पडणार नाही. तेव्हा ब्राह्मणाला खूप बरे वाटले हे ऐकून. ब्राह्मणाने गौरी मातेची पूजा केली. गौरी माता प्रसन्न झाली आणि तिने आपलं व्रत कसे करावे हे सांगितले. प्रत्यक्षात गौरी मातेने भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पायी जाऊन तू दोन खडे घरी आण, पाण्यात खडे चांगले धुवून ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून स्थापना कर, तू त्याची पूजा कर मनोभावे. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, तिसऱ्या दिवशी खीरपुरी नैवेद्य दाखव, सुवासिनींची ओटी भर, त्यांना जेवू घाल आणि संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण कर. म्हणजे तुला मिळणारं सुख हे अक्षय असेल, कधीही न संपणारं सुख तुला मिळेल. सतत तुझे घर समृद्धीने भरून जाईल. दारिद्र्य तुझ्या घराकडे पाहणारही नाही. धनसंपत्ती लक्ष्मी माता तुझ्या घरात वास करीन. तर अशी ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.
फाटकी तुटकी नेसली. घाणेरडी चोळी अंगात घातली. केस मोकळे सोडले. कपाळी मळवट भरला. जळतं खापर डोकीवर घेतलं.